बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अवैध वाळू वाहतुकीवर महसूल व पोलीस प्रशासनाची कारवाई, 17 होड्या नष्ट, एक ट्रॅक्टर जप्त. पंढरपूर अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. तालुक्यात महसूल विभागाच्या भरारी पथकाद्वारे तसेच पंढरपूर पोलीस यांनी संयुक्तपणे पंढरपूर येथील भीमा नदी पात्रात वाळू चोरीसाठी वापरण्यात येणाऱ्या 17 होडी कटरच्या साहाय्याने नष्ट केल्या, तर अवैध वाळू उत्खनन करण्यासाठी वापरण्यात ट्रक यारीसह जप्त करण्यात आला असल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली आहे. पंढरपूर तालुक्यातील अवैध गौण खनिज उत्खनन रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांत अधिकारी सचिन इतापे व तहसीलदार सचिन लंगुटे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी पंढरपूर येथील भीमा नदी पात्रात अवैध वाळू उत्खनन करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या ट्रकवर कारवाई केली असून सदर ट्रक यारीसह जप्त करण्यात आला आहे. तसेच दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजी पंढरपूर इसबावी शिरडोन चिंचोली भोसे दरम्यान असणाऱ्या भीमा नदी पात्रात वाळू चोरी करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या एकूण 17 लाकडी होड्या कटरच्या साहाय्याने कापून नादुरुस्त करून नष्ट करण्यात आल्या आहेत. तसेच चळे येथे वाळू चोरीसाठी वापरण्यात येणाऱ्या 5 लाकडी होड्या जेसीबीच्या साहाय्याने नष्ट करण्यात आल्या आहेत. या भरारी पथकात मंडळ अधिकारी विजय शिवशरण, पंकज राठोड, ग्राम महसूल अधिकारी अमर पाटील, प्रमोद खंडाळे, महेश सावंत, गणेश पिसे, संजय खंडाळे तसेच पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे सचिन इंगळे, सचिन हेंबाडे, सिरमा घोडसे, निलेश कांबळे सहभागी होते.